जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आणि नवीन चॅनलमध्ये. तर व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो की बरेच जण मला म्हणतात की बाबा तुझा बिझनेस कसा होतो एवढा, तर आमचा बिझनेस का होत नाही, आमचे 500 रुपये पण होत नाहीत. बरेच व्ह्युअर्स माझे म्हणतात की बाबा बिझनेस होत नाही, का होत नाही त्याची कारणे मी सांगणार आहे तुम्हाला आज. ती कारणे जर तुम्ही अवॉइड केली तर तुमचा बिझनेस चांगला होऊ शकतो. तर मित्रांनो बघा, आजच्या घडीला तुम्ही जर auto rickshaw चालवत असाल, बिझनेस करत असाल तर कमीत कमी मित्रांनो 1000 रुपये प्रॉफिट तुमचा राहिलाच पाहिजे. CNG भरून मित्रांनो, CNG भरून तुम्हाला 1000 रुपये तरी भेटले पाहिजे. जर तुम्हाला रिक्षामधून 1000 रुपये प्रॉफिट राहत नसेल तर रिक्षा चालवून काही फायदा नाही मित्रांनो, कारण तेवढा प्रॉफिट राहिलाच पाहिजे. तर बऱ्याच जणांचा बिझनेस होतो, बऱ्याच जणांचा बिझनेस का होत नाही, तर आता का होत नाही तुम्हाला मी ते कारण सांगतो. तर एक कारण आहे मित्रांनो, ती बिझनेससाठी वेळ अवेळी निघणे. म्हणजे कसं की कधी 8 वाजता निघला तर कधी 9 वाजता, कधी 10 वाजता, कधी कंटाळा आला तर डायरेक्ट संध्याकाळी निघला 4 वाजता, 5 वाजता, कधी दुपारी 11 वाजताच निघला. तर हे कारण आहे तुमचं पहिलं तर की बिझनेस होत नाही. कारण तुम्हाला सांगतो, सकाळचे 8 ते 11पर्यंत पीक आवर असतो, डिमांड जास्त असते, तर तुमचा अर्धा धंदा हा सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 11, 12, 1 वाजेपर्यंत अर्धा धंदा होऊ शकतो. आणि 8 ते 11 वाजेपर्यंत तुम्ही जर ऑनलाईन असणं गरजेचं आहे ola uberमध्ये. या 3 तासातच भरपूर डिमांड असते, तुम्हाला जाताना पण भाडं लागतं आणि येताना पण भाडं लागू शकतं. कंटिन्यू तुमची गाडी पळत राहू शकते. जर तुम्ही 3 तास हे सकाळचे 8 ते 11 बिझनेस केला तर कमीत कमी तुमचा 500 ते 600 रुपये बिझनेस कुठं जात नाही, जर डोक्याने खेळलं तर. तर मित्रांनो, बिझनेस न होण्याचं कारण अजून एक आहे की बिझनेस करताना ola uberमध्ये गाडी चालवताना कुठलीही ट्रीप उचलायची आणि कुठेही जायचं, तर म्हणजे प्लॅनिंगनुसार तुम्ही बिझनेस केला तर बिझनेस होणार आहे. आणि जर विदाऊट प्लॅनिंग काही कुठलंही भाडं उचला, काही करायचं, मध्येच मित्राला भेटायला जायचं, कधी नाश्ताच करत बसायचं, कधी जेवणच करत बसायचं, काही खातच बसायचं. तुम्हाला कंटिन्यू मित्रांनो 8 ते 11मध्ये तुम्ही फक्त भाडंच मारलं पाहिजे तरच तुमचा बिझनेस होणार आहे. तर मित्रांनो बिझनेस बघा, आता तुम्ही स्ट्रॅटर्जीनुसार जर सकाळी छोट्या ट्रिप्स मारणं अवॉइड केलं तर समजा तुम्ही मोठ्या मारल्या 100, तुम्ही टार्गेट ठेवा 100च्या वरच्या ट्रिपा तुम्ही मारणार आहात, तर 100च्या सकाळी जवळजवळ एक 7:30 ते 1 वाजेपर्यंत तुम्ही 7 ते 8 ट्रिपा 100च्या वरच्या मारल्या तर तुमचा बिझनेस हा आरामात कव्हर होणार आहे. 700-800 रुपये कमीत कमी बिझनेस झाला पाहिजे, तर व्यवस्थित तुमचं दिवसभरात अर्निंग पूर्ण होणार आहे. जर तुमचं टार्गेट तुम्ही ठेवलं पाहिजे दिवसभरात 1500 रुपये मी कसेही करणार, CNG जाऊन आपल्याला 1200-1300 रुपये राहिलेच पाहिजे असं तुम्ही टार्गेट ठेवा, तरच तुमचा बिझनेस होणार आहे. नाहीतर मग नुसतंच यायचं, नुसतंच काहीतरी करत बसायचं, टंगळमंगळ करत बसायचं, तर बिझनेस होत नाही. आता बरेच जण म्हणतात की बाबा ola uberला ट्रिप पडत नाही. आता olaला कशा कमी ट्रिप्स आहेत uberच्या तुलनेत, कारण ola कस्टमरसाठी थोडं महाग आहे. जवळजवळ ola आणि uberच्या म्हणजे ट्रिप्समध्ये 20 ते 25 रुपयाचं अंतर असतं मित्रांनो, 20 ते 30 रुपयाचं. तर कस्टमर जास्त करून uber book करतात. आता uber book करतं तर काही काही काय करतात की बाबा नाही, मी uber मारणारच नाही, मी फक्त ola चांगला रेट देतं तर मी ola मारणार आहे. तर olaच्या ट्रिप्स कमी आहेत मित्रांनो. olaला जर तुम्हाला बिझनेस करायचं आहे तर uber गरज लागते, भले ते कमी किलोमीटर देते. तुम्ही नुसतं ola डिपेंड राहू शकत नाही धंद्यासाठी. olaच्या ट्रिप्स कमी आहेत मित्रांनो, असं नाही आहे की तुम्हाला olaची ट्रिप्स पडेलच. त्याच्यामुळं olaच्या सोबत uber ठेवावंच लागेल, तरच तुमचा बिझनेस होईल. काही जण काय करतात, ola आणि rapido 99. तर मित्रांनो, बिझनेस न होण्याचं कारण अजून एक की बाबा बरेच जण काय करतात की 5-6 तासच रिक्षा चालवतात, म्हणजे 7-8 तासच चालवतात. कारण आता तुम्हाला सांगतो, 5, 6, 7 तास गाडी चालवणे ना काहीच होणार नाही. आता तुम्हाला सांगतो, कॉम्पिटिशन एवढं आहे, गाड्या रोज बाहेर निघतात नवीन, त्याच्यात इलेक्ट्रिक गाड्या येणार आहेत, म्हणजे येणार म्हणजे अजून एक महिनाभरातच चालू होतील. तर कॉम्पिटिशन एवढी आहे ना, तर समोरचा जर 9 तास गाडी चालवत असेल तर तुम्हाला 10-11 तास गाडी चालवणं गरजेचं आहे. तुम्हाला मी सांगतो, 10 ते 11 तास जर कमी कमी गाडी नाही चालवली तर तुमचा बिझनेस होणार नाही. कमीत कमी 10 ते 11 तास गाडी चालवलीच पाहिजे. आणि गाडी कशी चालवली पाहिजे, तुम्ही बिझनेससाठी आलाय तर बिझनेसच केला पाहिजे. इकडं तिकडे फिरणं, ह्या मित्राकडे जा, त्या मित्राकडे जा, खायलाच बस, इकडंच फिर, तिकडंच फिर, बागेतच जा, असं बिझनेस होत नसतो. तुम्ही बिझनेससाठी आलाय तर बिझनेसच करा, तरच तुमचा बिझनेस होणार आहे. बिझनेसला सिरियसली घ्या, आपल्या धंद्यावर प्रेम करा, तर तुम्हाला बिझनेस कधीच कमी पडू देणार नाही. बरेच जण काय की गाडीमध्ये गॅस नसतो आणि मोठी ट्रिप पडते. आता मोठी ट्रिप जर उचलली नाही सकाळी सकाळी तर तुमचा बिझनेस लवकर कवर होत नाही. त्यामुळं गॅस रात्री फुल करून ठेवा. सकाळी मोठ्या ट्रिप्स असतील तर मोठ्या ट्रिप्स घेऊन जावा आणि घेऊन या तिकडून, तर तुमचा बिझनेस कवर होतो 1 वाजेपर्यंत. आणि नंतर संध्याकाळी तुम्ही 4 वाजता जरी गाडी काढली परत बिझनेससाठी आणि 9-10 वाजेपर्यंत तरी चालवली तरी तुमचे 700-800 रुपये कुठे गेले नाही. मी तुम्हाला 1500चा हिशोब सांगतोय मित्रांनो. सकाळी 700-800, संध्याकाळी 700-800 रुपये तुमचा बिझनेस झालाच पाहिजे तुम्ही जर 10-11 तास गाडी चालवली तर.
नाहीतर तुम्ही 2 तास चालवणार आणि 3 तास चालवणार, म्हणणार ट्रिपच नाही, जातो घरी, असं नाही चालत मित्रांनो. आपल्या धंद्यात पेशन्स पाहिजे. एक एक तास, दीड दीड तास, दोन दोन तासांनी पण ट्रिप पडू शकते तुम्हाला. पण तुम्ही जर पेशन्स सोडलं आणि मी म्हणलं आज धंदाच नाही, जातो घरी, तर असं कसं कमाई कशी होणार तुमची? धंदा होणार नाहीच. असं आहे. तो पेशन्स पाहिजे ना आपल्या धंद्यात, संयम पाहिजेलच. बरेच जण काय कारण सांगतात की बाबा ट्रिपच पडत नाही आम्हाला, धंदाच होत नाही, olaची नाही पडत, rapidoची नाही पडत, uberची नाही पडत. अरे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित जागेवर थांबा. मित्रांनो, ola uberला ट्रिप्स जर तुमचा स्कोअर व्यवस्थित नसेल, तुमचा रेकॉर्ड खराब असेल, कस्टमर सारख्या तुमच्या कंप्लेंट करत असेल ola uberला, तर तुम्हाला चांगल्या ट्रिप भेटणार नाही आणि काही दिवसांनी तुमचं अकाउंट पण ब्लॉक केलं जाईल. जर मेजर कंप्लेंट असतील कस्टमरच्या तुमच्याविषयी, तर समजा तुम्ही एक्स्ट्रा कॅश मागितली कस्टमरकडून, समजा काही उलटं पालटं बोलले कस्टमरला, तर कस्टमर कंप्लेंट करणार आहे आणि तुम्हाला त्रास होईल त्याचा कमाई बाबतीत. तर तुम्हाला चांगल्या ट्रिप पण पडणार नाही आणि भविष्यात ट्रिप पण तुमचं अकाउंट पण ब्लॉक केलं जाईल. तर त्याच्यामुळं कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस दिलीच पाहिजे तुम्ही आणि कस्टमरला काही उलटं पालटं न बोललेलंच चांगलं. कस्टमरकडून एक्स्ट्रा कॅश कधी पण ऑनलाईन घेऊ नका. कॅशमध्ये जर तुम्हाला एक्स्ट्रा कॅश घ्यायचीच असेल, जर समजा लगेज जास्त आहे तर लगेचचे 20 रुपये घेतात बाहेर, समजा तुम्ही पण घेतली तर ती कॅश 20 रुपये कॅशमध्ये घ्यायचे कधी पण, कारण कस्टमरला काहीही सबूत ठेवू नका. कस्टमर स्क्रीनशॉट काढून कस्टमर कंपनीला पण लावू शकतो, देऊ शकतो.